Welcome back to Upskill Academy. या लेक्चरमध्ये आपण क्यूब रूटची ट्रिक बघणार आहोत. त्याला आपण घनमूळ असं म्हटलं जातं. बघा, 1 ते 9 पर्यंतचे जे क्यूब आहेत ते आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. 1चा क्यूब 1 असतो, 2चा क्यूब 8 असतो, 3चा 27, 4चा 64, 5चा आहे 125, 6चा 216, 7चा 343, 8चा 512 आणि 9चा असतो 729. हा फर्स्ट क्वेश्चन आहे बघा, 59,319 आपल्याला CUBE Root काढायचे. तर CUBE Root काढत असताना काय करायचं, जो घनमुळामधला नंबर आहे त्याला उजव्या साईडकडून 3 डिजिट सोडून डॉटेड लाईन ओढून घ्यायची. किती डिजिट सोडून द्यायची, तर 3 डिजिट सोडून द्यायची. आता 3 डिजिट सोडून दिल्याच्या नंतर हा युनिट प्लेस बघायचा आहे तुम्हाला. इथे किती आहे बघा, 9 आहे. तर तुमच्या राईट साईडला मी इथे 1 ते 9 पर्यंतचे क्यूब लिहिलेले आहेत. तर 1 ते 9 पर्यंत असा कोणता नंबर आहे की ज्याचा क्यूब केल्याच्या नंतर त्याच्या एकक स्थानी म्हणजे युनिट प्लेसला 9 हा अंक येणार आहे. तर तुम्हाला दिसेल कोणता असणार आहे, तर 9चा असणार आहे. 9चा क्यूब केल्यानंतर त्याच्या एकक स्थानी 9 हा अंक येणार आहे, म्हणून इथं उजव्या साईडला तुम्हाला 9 लिहायचं आहे. आता जे डॉटेड लाईन उरली होती त्याच्या लेफ्ट हँड साईडला उरलेला नंबर बघायचा आहे तुम्हाला, तो किती उरलेला आहे, 59 उरलेला आहे. तर ह्या 59च्या आधीचा असा नंबर बघायचा की त्याचं परफेक्ट CUBE Root निघलं पाहिजे. तर तुमच्या समोर आहे 59च्या आधीचं परफेक्ट CUBE Root किती आहे, 27 आहे, आणि ते कितीचं आहे, तर 3चं आहे, म्हणून इथं 3 येणार आहे. म्हणून तुमचं फायनल आन्सर झालेला आहे किती, 39. म्हणून 59,319 हे जे CUBE Root असणार आहे ते असणार आहे किती, 39चं. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, 24,389. काय करायचं आहे, उजव्या साईडकडून 3 डिजिट सोडून नंबर डिवाइड करून घ्यायचा आहे. डिवाइड करून घेतल्यानंतर हा एकक स्थानचा अंक बघायचा आहे. तुम्ही बघू शकता 1 ते 9 मध्ये असा कोणता नंबर आहे की ज्याचा क्यूब केल्याच्या नंतर त्याच्या एकक स्थानी 9 येणार आहे, तर तो 9चा अंक असणार आहे, म्हणजे उजव्या साईडला तुम्हाला 9 येणार आहे. आता या डॉटेड लाईनच्या लेफ्ट हँड साईडला उरलेला नंबर आहे 24. त्या 24च्या आधीचा असा नंबर बघायचा आहे की ज्याचं परफेक्ट CUBE Root निघलं पाहिजे. तर 24च्या आधीचं परफेक्ट CUBE Root किती आहे, 8 आहे, आणि ते कितीचं आहे, 2चं आहे, म्हणून इथं 2 येणार आहे. म्हणून फायनल आन्सर किती झालं तुमचं, 29. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे 29. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, 10,648. काय सांगितलं, उजव्या साईडकडून 3 घरं सोडून डॉटेड लाईन वाढायची. मग हा एकक स्थानचा अंक बघायचा आहे 8. इथं 1 ते 9 मध्ये असा कोणता नंबर आहे की ज्याचा तुम्ही क्यूब केल्याच्या नंतर त्याच्या एकक स्थानी 8 हा अंक येणार आहे, तर असा नंबर भेटणार आहे तुम्हाला कोणता, 2. म्हणजे उजव्या साईडला किती येणार आहे इथं, 2. आता लेफ्ट हँड साईडला उरलेला नंबर किती आहे, 10 उरलेला आहे. तर त्या 10च्या आधीचा असा नंबर बघायचा की ज्याचं परफेक्ट CUBE Root निघतंय. तर 10च्या आधीचा परफेक्ट CUBE Root किती आहे, 8 आहे, ते कितीचं आहे, 2चं आहे, म्हणून इथं 2 येणार आहे. म्हणून 10,648 हे कितीचं CUBE Root असणार आहे, तर 22चं असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, 970 299 नंबर किती का मोठा असणार, उजव्या साईडकडून 3 डिजिट सोडून द्यायचे, डॉटेड लाईन वाढायची. आता एकक स्थानी 1 ते 9 मध्ये असा कोणता नंबर आहे ज्याचा क्यूब केल्याच्या नंतर त्याच्या एकक स्थानी 9 येणार आहे. आपण आताच बघितलं होतं 9 आहे, कारण 9चा क्यूब केल्यानंतर किती येत आहे, 729, म्हणून इथं उजव्या साईडला 9 येणार आहे.
आता लेफ्ट हँड साईडला उरलेला नंबर तुम्ही बघा किती उरलाय, 970 उरलाय. तर त्या 970च्या आधीचा असा नंबर बघायचा की ज्याचा परफेक्ट CUBE Root निघतोय. बघा 9चा CUBE Root किती आहे, 729, म्हणजे लहान आहे, बरोबर आहे. मग आपल्याला काय सांगितलंय, 10चं किती येतंय बघा, 10चं आहे 1000. आपल्याला लहान बघायचंय, 970 पेक्षा लहान बघायचंय. तर 970 पेक्षा लहान कुठे आहे, 9चंच आहे 729, म्हणून इथे किती येणार आहे तर 9 येणार आहे. म्हणून हे फायनल CUBE Root कितीचं असणार आहे तर 99चं असणार आहे. पुढला क्वेश्चन आहे बघा, उजव्या साईडकडून 3 डिजिट सोडून द्या, डॉटेड लाईन वडा, एकक स्थानी 3 कुठे येते बघा, 1 ते 9 मध्ये असा कोणता नंबर आहे ज्याचा घन केल्याच्या नंतर क्यूब केल्याच्या नंतर एकक स्थानी 3 येणार आहे, तर ते नंबर असणार आहे तुमचा 7. तर 7चा क्यूब किती असतो, 343, म्हणून त्याच्या एकक स्थानी किती येणार आहे तर 7 येणार आहे. मग आता बघा उरलेला नंबर किती आहे, 658. 1 ते 9 मध्ये असा कोणता नंबर आहे की ज्याचा तुम्ही क्यूब केल्याच्या नंतर 658 पेक्षा कमी पाहिजे, म्हणजे 658 पेक्षा असा नंबर पाहिजे ज्याचा परफेक्ट CUBE Root निघला पाहिजे. आता 7चा 343 आहे, 8चा CUBE Root किती असते, 512 असते. आपल्याला 9चं जर CUBE Root काढलं तर किती येते, 729. हे 658 पेक्षा जास्त जाते 9चं, त्याच्यापेक्षा कमी पाहिजे, तर त्याच्यापेक्षा कमी कितीचं आहे, 8चं आहे, किती आहे 512, म्हणून इथं 8 येणार आहे. म्हणून फायनल आन्सर झालं किती, 87. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, उजव्या साईडकडून 3 डिजिट सोडून डॉटेड लाईन वाढा. 1 ते 9 मध्ये असा कोणता नंबर आहे की ज्याचा क्यूब केल्याच्या नंतर त्याच्या एकक स्थानी तुम्हाला 4 येणार आहे, तर कोणता नंबर असणार आहे, 4च असणार आहे, कारण 4चा क्यूब किती असतो, 64 असतो, म्हणून ते एकक स्थानी 4च येणार आहे. उरलेला नंबर किती आहे, 405 आहे. मग अशा नंबर बघा, त्याच्या आधीचा परफेक्ट CUBE Root निघला पाहिजे 405च्या आधीचं. 5चं जर बघितलं तर 125 येत आहे, 6चा क्यूब किती आहे 216, 7चा किती आहे 343, 8चा किती आहे 512, 512 405 पेक्षा मोठं होते, आपल्याला लहान पाहिजे म्हणजे 7चा घ्यावा लागेल. 7चा किती असते 343, म्हणून इथं 7 येणार आहे. म्हणून फायनल आन्सर कितीचा असणार आहे तर 74, 74चं असणार आहे. धन्यवाद.